नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ही जी लांब बाही आहे ह्या लांब बाहीला इथे ही फ्रिल कशा रीतीने लावायची आहे आणि ती कव्हर कशा रीतीने करायची असते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा जो कापड असतो, हा जो आपण फ्रिलसाठी कापड कटिंग करतो तो आपल्याला ह्या कापडच्या डबल असायला पाहिजे. ह्या फ्रिलसाठी जो कापड आहे तो आपल्याला ह्या दंडगोलापेक्षा डबल असायला पाहिजे. म्हणजे अशा रीतीने हा कापड पूर्ण डबल आहे. आता ही जी फ्रिल आहे मी असा तीन इंच कटिंग करून घेतला आणि असा फोल्ड केल्यानंतर अशा रीतीने याला मी इस्त्री करून असे फोल्ड करून घेतले. ही जी पट्टी आहे दीड इंच पूर्ण कटिंग केलेली आहे, अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि एक इंचाची फ्रिल तयार होईल. अशा रीतीने मी ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या पूर्ण कटिंग केल्या आणि त्यावरती मी पूर्ण अशी इस्त्री करून घेतलेली. आता ही जी निशांची बाजू आहे ह्या निशांच्या बाजूवरती आधी आपल्याला आता हा बाहीचा मेन कापड आहे, हे अस्तरला असे मधामध्ये ठेवायचे, म्हणजे ही सरळ बाजू, ही सरळ बाजू आणि ही अस्तर आणि पुन्हा आणखी अशी सरळ बाजू ठेवायची. अशा रीतीने हे पूर्ण दोन्ही भाग असे काढून घ्यायचे. आता इथे ही जी मी इथे निशाण केलेली आहे त्यावरती आपल्याला त्यावरती ह्या चिपट्यांसाठी मी कापड तयार केला आहे, ह्यावरती चिपट्या लावायच्या आहे. त्याआधी मी ही अस्तरची बाही आहे, ह्या अस्तरच्या बाहीवरती मी ह्या अर्धावरती लाईन केलेली आहे, यावरती ह्या चिपट्यांचा कापड आहे, याच्या चिपट्या यावरती तयार करायचे आहे. पण आधी ह्या बाहीचा सेंटर आपल्याला इथे सेंटरवरती असे निशाण करून घ्यायचे. नंतर इथून आणि ह्या कापडचे सुद्धा आपल्याला सेंटर करायचे. आपण जर असे सेंटर करून घेतले तर आपला जे आपल्या ह्या जे चिपटे आहे ते अगदी व्यवस्थित आणि सारखे येतील. हे सेंटर आहे, हे सेंटरचे चिपटे इथे यायला पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा एवढा कापड इथे कव्हर करायचा आणि हा उरलेला कापड एवढा कापड इथे कव्हर करायचा, म्हणजे एवढ्या भागामध्ये इथे चिपट्या यायला पाहिजे. इथं मी शिलाईसाठी ही जी जागा सोडली आहे, शिलाईसाठी मी ही दीड इंच जागा सोडली, इथे मी दीड इंच जागा अशी प्लेन सोडून देते आणि चिपट्यांची सुरुवात मी ही दीड इंचापासून करते. ह्या ज्या चिपट्या असतात ते आपल्याला अर्ध्या इंचाच्या घ्यावे लागतात आणि हे जे खालच्या बाजूने जी जागा असते ही आपल्याला अशी एकसारखी यायला पाहिजे. असे आपल्याला सारख्या अंतरावरती चिपट्या घ्यायच्या असतात. आता ह्या बाजूने जे अंतर आहे हे आपल्या एका सरळ लाईन मध्ये यायला पाहिजेत ह्या चिपट्या. आता इथे हे सेंटर आले, हे सेंटरमध्ये कसे मी निशाण करून घेते आणि ह्या चिपट्या पूर्ण झाल्यानंतर मी इथे मोजून घेते. म्हणजे ह्या ज्या चिपट्या आहेत ह्या सेंटरच्या ठिकाणी अगदी बरोबर चिपट्या आलेल्या आहे, म्हणजे ह्या सेंटरला हे सेंटर अगदी बरोबर आले आहे. म्हणजे अशा रीतीने आपल्याला ह्या पूर्ण चिपट्यांचा अंदाज घ्यायचा असतो. आता ह्या पूर्ण मी ह्या चिपट्या पूर्ण यावरती करून घेते.
आता पूर्ण ह्या सेंटर पासून ह्या चिपट्या आपल्याला मोजून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन्ही बाजूने हे बरोबर सारखे आले आहेत. अशा रीतीने आपल्याला ह्या पूर्ण चिपट्या घ्यायच्या असतात आणि चिपट्यांची जी ही वरची बाजू आहे ही सरळ बाजू आहे, ही सरळ बाजू अशी आपल्याला सेम मधामध्ये यायला पाहिजे. म्हणजे ह्यावरती आपण ह्या चिपट्या लावू आणि यावरती ही मेन कापडची सरळ बाजू ठेवायची, म्हणजे अशा रीतीने याला आपल्याला ठेवायची असते. अशा रीतीने ह्या आतमध्ये कव्हर होईल. आता ही चिपट्यांची सरळ बाजू मी वर ठेवते आणि यावरती ह्या पूर्ण चिपट्या शिलाई करून घेते. अशी मी अर्धा इंचावरती ह्या चिपट्यांवरती शिलाई करून घेतली आहे. आता नंतर हा मेन कापडची सरळ बाजू ह्या चिपट्यांवरती अशा रीतीने ठेवायची असते. आता तुमच्याकडे जर ह्या चिपट्यांचा जास्त कापड असेल तर तुम्ही ह्या चिपट्या जास्त घेऊ शकता, कारण माझ्याजवळ हा चिपट्यांचा कपडा कमी होता, हा जो मेन कापड होता तो कमी असल्यामुळे मी इथे कमी चिपट्या आल्या माझ्या. पण कमीत कमी आपल्याला ह्या दंडगोलच्या डबल आपल्याला ह्या चिपट्यांचा कपडा घ्यावा लागतो. तुमच्याकडे जर जास्त कापड असेल तर तुम्ही घेऊ शकता. नंतर आता ह्या अर्धा इंचावरती शिलाई करून घ्यायची आहे. आता मी जिथे शिलाई केली होती त्या शिलाईवरती पूर्ण शिलाई करून तर याला असे सरळ करायचे आणि इथे धार शिलाई करायची असते. आता आपल्याला इथे पाहायचे आहे की आपली ही, ही चिपटी जी आहे ती आपण एक इंचाची रेडी ठेवली होती, इथे बरोबर एक इंच आलेली आहे आणि यावरती धार शिलाई करून घ्यायची. नंतर हे असे पलटून घ्यायचे. आता हे सर्व झाल्यानंतर यावरती इस्त्री करायची. अशाच रीतीने आपल्याला दुसरी बाही सुद्धा तयार करून घ्यायची आहे. अशा रीतीने मी ह्या दुसऱ्या भागावरती सुद्धा चिपट्या करून घेतलेल्या आहे. आता यावरती इस्त्री करायची आहे आणि ह्या पूर्ण जास्तीचा कापड जो आहे तो कटिंग करायचा. आता ह्या बाहीवरती मी हे पूर्ण चिटकवून घेतले आणि यावरती इस्त्री करून घेतली. ह्या बाहीचे माप जे होते ते रेडीवर साडेदहा इंच बनायला आपल्याला हे चेक करून घ्यायचे की साडेदहा इंचाची बाही बनली आहे का.
अर्धा इंच आपल्याला वरच्या बाजूने शिलाईसाठी जागा सोडायची आणि इथून बाही लांबीचे माप मोजायचे, म्हणजे इथून इथपर्यंत आपली साडेदहा इंचाची ही पूर्ण बाही तयार झालेली. ही उलट बाजूने अशा रीतीने दिसेल आणि सरळ बाजूने अशी दिसेल. तुम्ही आतमध्ये ही फ्रिल कव्हर केल्यामुळे ह्या ब्लाऊजला उलट बाजूने अशा रीतीने फिनिशिंग दिसेल आणि सरळ बाजूने सुद्धा अशी फिनिशिंग दिसेल. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.